खोपोली नगरपालिकेच्या घनकचरा संकलन वाहतूक करणाऱ्या सोळा गाड्यांचा व हायजेट प्रोसेसिंग करणाऱ्या दोन गाड्यांचा लोकार्पण सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील पटांगणात शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी आमदार थोरवे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शासनाच्या माध्यमातून तीन कोटी निधी आणला असून भविष्यकाळात या प्रकल्पासाठी दहा कोटी रुपये आणण्याचे उद्दिष्ट आमदार थोरवे यांनी याप्रसंगी जाहीर केले. खोपोली शहरच नव्हे तर कर्जत मतदारसंघातील सर्व शहरे स्वच्छतेच्या दृष्टीने आदर्श करण्याचा मनोदय त्यांनी याप्रसंगी व्यक्त केला. शासनाकडून जास्तीत जास्त निधी आणून खोपोली शहरातील विविध विकास कामे मार्गी लावण्यात आल्याचे सांगितले. कोणतेही राजकारण न आणता शहरातील विविध प्रश्नांबाबत उपाययोजना करीत असल्याचेही आमदार थोरवे यांनी यावेळी बोलताना सांगितले.
वाढतं शहरीकरण जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला जागोजागी कचऱ्याची समस्या या ठिकाणी जाणवत होती, गटारांची समस्या आहे, स्वच्छ गटार त्या ठिकाणी होत नव्हती आणि हेच सगळं काम आपल्याला व्हीडीकेच्या माध्यमातून या ठिकाणी करायचं आहे. आणि आमचं खोपोली शहर हे स्वच्छ करण्याचं काम गायकवाड साहेब तुम्ही सातत्याने या ठिकाणी एकही समस्या, एकही तक्रार यापुढे येता कामा नये याची आपण खबरदारी त्या ठिकाणी घ्यावी. आणि माझं खोपोली शहर हे स्वच्छ करण्यासंदर्भात आज तीन कोटी रुपयाचा निधी शिवसाहेब आपण दिलेला आहे, पण भविष्यामध्ये जरी दहा कोटी रुपये जरी या ठिकाणी स्वच्छतेसाठी लागले तरी आपण घनकचरा संदर्भात आपण निधी आपण राज्य शासनाकडून उपलब्ध करून देऊ. ठोस निधी सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त कसा घेता येईल या संदर्भात सुद्धा या पंधरा दिवसामध्ये आपण सातत्याने प्रयत्न त्या ठिकाणी करत आहोत. तो सुद्धा जास्तीत जास्त निधी आपल्याला खोपोली शहरासाठी आणण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. परंतु आपण सुज्ञ नागरिक आहात, पत्रकार बंधू माझे या ठिकाणी उपस्थित आहेत की हे खऱ्या अर्थाने अतिशय उल्लेखनीय काम आहे. आतापर्यंत जे विकासाला चालना देण्याचं काम या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये खोपोली शहराच्या माध्यमातून या ठिकाणी मी केलेलं आहे, परंतु त्यामध्ये या सर्वात उल्लेखनीय काम कोणतं असेल तर घनकचरा संकलन करणं किंवा त्याचं प्रोसेसिंग करणं ही फार मोठी गरज होती आणि हे काम आपण या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी केलेलं आहे. या कामातून सगळ्या सर्वसामान्य जनतेला सुखावणारं हे काम आहे आणि याच माध्यमातून माझं शहर सुंदर शहर ही संकल्पना घेऊन आपण सारेजण खोपोली शहरामध्ये वास्तव्यात असणारे म्हणजे सगळे नागरिक असतील, सगळे लोकप्रतिनिधी असतील, माझे सगळे नगरसेवक असतील, आपण आपल्या वावरामध्ये असणारे जे स्वच्छतेचा जो प्रश्न आहे आपण या ठेकेदारांच्या माध्यमातून आपण स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून त्या त्या भागामध्ये जी समस्या आहे, स्वच्छता आपलं आपला आपला वार्ड असेल तो कसा स्वच्छ राहिला पाहिजे, नागरिकांना कसं यापासून जो त्रास होणार नाही या संदर्भात सुद्धा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपण सातत्याने आता यापुढे प्रयत्न करावा.
शहरात पाच वर्ष जुना असलेल्या ठेकेदाराचे दर आणि वेळेवर घंटागाडी पोचत नसल्याने त्याचा ठेका रद्द करून आपण आपल्यासाठी नवीन गाड्या घेऊ असे आमदार साहेबांना सांगितल्यावर त्यांनी लगेच आपल्याला गाड्यांसाठी निधी उपलब्ध करून दिला.
असे सांगत ठेकेदार V D K service private limited यांनी स्वच्छतेच्या संदर्भात नागरिकांची एकही तक्रार येणार नाही यासाठी पुरेपूर दक्षता घ्यावी असा आदेशही प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी यावेळी दिला. या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे संपर्क प्रमुख पंकज पाटील, माजी नगरसेवक Mohan Avsarmal, Raju Gaikwad, माजी नगरसेविका प्रिया जाधव, जिनी सॅम्युअल, शिल्पा मालकर, माधवी रिठे, शिवसेनेचे शहर प्रमुख संदीप पाटील, शिवउद्योग व सहकारचे नेते शहर प्रमुख हरीश काळे, माजी नगरसेवक संतोष मालकर, भाजपचे हेमंत नांदे, रॉबिन सॅम्युअल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.